मित्रांनो, आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात बिना मावा, बिना दूध व बिना पाकाचे झटपट स्वादिष्ट हलवाई स्टाईल पेढे बनवून दाखवणार आहे, जे खायला इतके चविष्ट लागतात की तोंडात टाकताच विरघळेल. खाताना असं वाटेल की आपण मावाचे पेढे तर खात नाही ना. तर चला पेढे बनवायला सुरू करूया. तर हा स्वादिष्ट पेढा बनविण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. आता आपण यात टाकूया एक कप साजूक तूप. तुम्ही वाटल्यास तर डालडा पण वापरू शकता. आता तूप गरम झाल्यावर यात टाकूया एक कप म्हणजे अडीचशे ग्रॅम मैदा. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचे आहे. जर आपण गॅसचा फ्लेम हाय केला तर मैदा जळून जाईल आणि याचा कलर पण चेंज होईल व पेढे खायला चविष्ट लागणार नाही. आपल्याला याचा कलर चेंज करायचे नाही, फक्त लो फ्लेमवरच सतत हलवत राहत असून आठ ते दहा मिनिटं भाजून घ्यायचे आहे, ज्यामुळे मैदा ही छान भाजल्या जाईल आणि याचं कलर पण चेंज होणार नाही आणि मैदा कच्चा राहणार नाही. जसजसं आपण मैद्याला भाजणार ना तर मैदा तूप सोडायला लागेल. तुम्हाला मैदा भाजायला जेवढं तूप लागेल तुम्ही तेवढं तूप वापरू शकता, पण मैदा असा अगदी परफेक्ट भाजला गेला पाहिजे. पहा, आपण मैद्याला जसजसं भाजत आहे ना तर याने तूप सोडायला सुरुवात केली आहे. याचा अर्थ आपला मैदा परफेक्ट भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, तर आपण याला हलकंसं थंड करून घेऊया. पहा, मिश्रण हलकंसं थंड झालं आहे. आता पेढ्याला आणखीन स्वादिष्ट बनविण्यासाठी आपण यात टाकूया वन फोर कप म्हणजे दोन ते चार मोठे चमच मिल्क पावडर. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटल्यास तर फक्त मैद्याने पण बनवू शकता. आता आपण यात टाकूया अर्ध कप पिठी साखर. साखरीचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमच वेलची पावडर, ज्यामुळे पेढ्यात छान सुगंध येईल. आता सगळ्या साहित्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला पिठी साखरला हलक्या गरम मिश्रणमध्येच टाकायची आहे. जर आपण गरमागरम मिश्रणमध्ये पिठी साखर टाकली तर साखर मेल्ट होईल आणि पेढे बनवायला प्रॉब्लेम जाईल. ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
पहा, आपण सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. जर तुमचं मिश्रण कोरडं झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, त्यात तुम्ही फक्त एक ते दोन चम्मच तूप ॲड करा, ज्यामुळे तुमचं मिश्रण परफेक्ट बनेल. पहा, आपलं पेढ्याचं मिश्रण रेडी आहे. तर चला पेढे बनवूया. तर यातलं असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्याला असं गोल करायचं आणि मधात असं हलकंसं प्रेस करून पेढ्याचा आकार द्यायचं. वाव, पहा किती छान आपला पेढा बनला आहे. मी तुम्हाला एक पेढा आणखीन बनवून दाखवते. तुम्हाला जसे लहान मोठे पेढे बनवायचे असेल तुम्ही तसे पेढे बनवू शकता. तर याचप्रमाणे आपण उरलेले सगळे पेढे बनवून घेऊया. पहा, आपण उरलेले सर्व पेढे बनवून घेतले आहे. आता तुम्ही वाटल्यास तर यांना असेच खाऊ शकता. मला व्हिडिओसाठी अगदी मार्केटसारखे पेढे पाहिजे होते, तर मार्केटसारखा लुक देण्यासाठी आपण यांना सिल्वर वर्क लावू आणि वरून थोडेसे केसरचे धागेने डेकोरेट करूया. केसरचे धागे लावणे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटल्यास तर प्लेन पण ठेवू शकता. पहा, रेडी आहे आपले झटपट बनणारे खूपच स्वादिष्ट हलवाई स्टाईल पेढे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे. वाटते ना अगदी माव्याच्या पेढेसारखी सुपर. तर चला मी तुम्हाला एक पेढा तोडून पण दाखवते. वाव, पहा आतून टेक्स्चर किती छान आलेला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर बघितलं ना मित्रांनो तुम्ही की आपण बिना मावा बिना दूध बिना पाकाचे घरच्या काही साहित्यापासून अगदी हलवाई स्टाईल पेढे बनवून रेडी केले आहे. व हे पेढे खाल्ल्यानंतर कोणी गेस पण करू शकणार नाही की आपण हे पेढे घरीच बनवले आहे. आणि हे पेढे खायला अगदी माव्याच्या पेढेसारखे खूपच चविष्ट लागतात आणि बनवायलाही खूपच सोपे आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची झटपट बनणारी हलवाई स्टाईल पेढ्याची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.